हॅलो.
काय?
हा, I love you.
भुंग्यासारखं असतं, इकडून तिकडे असं कॉन्स्टंट काही नसतं.
का आपल्या नशिबात तसं झालंच नाही, <laughs> नशीबच खराब आहे, त्याला काय करणार.
हां, ती तिच्या घरात आहे, मी माझ्या घरात आहे. माझं लग्न झालं, तिचं पण लग्न झालं.
एका मुलीला पटवायसाठी मी तर अख्ख्या पार्लेचा बिस्किट, बिस्किटचा पुडा सुकाच खाल्ला होता.
थप्पड से डर नहीं लगता साहब, प्यार से डर लगता है. पूर्वी घरी भीती होती, आता ती राहिलेली नाही आहे. ओपन टू ऑल झालेलं आहे. ॲप्स आलेले आहेत, डेटिंग ॲप आलेलं आहे, व्हॉट्सॲप आहे, वेगवेगळ्या यंत्रणा आहेत कम्युनिकेशनसाठी, पूर्वी नव्हत्या. तर ह्याच विषयावरती म्हणजे व्हॅलेंटाईन स्पेशल हा जो वीक आहे तो आम्ही सेलिब्रेट करतोय. पण आपण सिनियर सिटीजनना विचारूयात की त्यांच्यावेळी प्रेमाला ते कसं व्यक्त व्हायचे आणि त्यांच्यावेळी ह्या टर्म्स कंडिशन होत्या का. ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण तुम्हीही त्यापैकी असाल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. पहिले व्हॅलेंटाईन हा प्रकार नव्हता तुमच्या वेळी कसं प्रेम होतं त्यावेळी, कसं एक्सप्रेस एक्सप्रेस कसे करायचे?
नव्हता. हा.
कसं एक्सप्रेस म्हणजे समोर समोरच डायरेक्ट असायचा,
हा,
समोर समोर बोलायचं.
समोर समोरच बोलत होता आम्ही.
हा,
म्हणजे कसं कसं असायचं तेव्हा?
असं काय नाही. व्हॅलेंटाईन डे, ते फुलं द्या, ते हे द्या, ते द्या, कशाला काय गरज आहे त्याची, काय द्यायची गरज आहे?
हा
आणि ते व्हॅलेंटाईन डे आपल्या इकडचं आहेच नाही, ते
हा
आपल्या देशातला आहे नाही, आपल्या महाराष्ट्रातलं किंवा भारतातलं नाही यायचं.
भारतामधला, बाहेरच्या देशामधला आहे. आपल्याकडे कुठे काय, आपल्याकडे समोर चल येतेस का जातेस का, चल नाही तर जा, दुसरी आहे. <laughs>
म्हणजे डायरेक्ट समोरासमोर बोललं जातं आपल्याकडं.
हा
म्हणजे अजूनही प्रथा तशी आहे, परंतु आता काय नवीन जे मुलं आता शिकतायत स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये, तर ते व्हॅलेंटाईन डे वगैरे ते बाहेरच्या देशाला सगळे घेतात, तर त्यांनी घ्यायला नाही पाहिजे.
हा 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 हा
मराठी भाषेमध्ये आपल्या मराठी अ, तडक्यामध्ये होऊन जाऊ द्या, असं सर्वांचं म्हणणं आहे तसं.
valentine day, परत ते काय भरपूर डे, रोज डे, परत काहीतरी आपलं दुसरं
हां, रोज डे. हां,
हग डे.
ते चालू <laughs> डे वगैरे सर्व ते चालू असतं त्यांचा. पण ते काय बरोबर नाही, आपल्याकडे संस्कृती नाही ती, महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे ती.
हा
पण लोक करतात आता काय दुसऱ्यांचं बघून इकडे करतात. बाहेरची लोक उलटी सुधारली, पण आपल्या महाराष्ट्रातली भारतामधली लोक उलटी बिघडत चालली.
हो
तिकडची लोक इकडे येऊन आपल्या देवांचं ह्याचं त्याचं सर्व करायला लागले आणि आपली लोक वाक थोडे छोटे कपडे घाल, मंदिरात जा, ते काय शोभतं का त्यांना? नाही शोभत ना.
बरोबर.
असं
बाहेरचे बाहेरची जी संस्कृती आता आपल्याकडे यायला लागली ना, आपली संस्कृती ते लोक यूज करतात.
हा बरोबर. हा
फुल ड्रेस घालणं, साड्या घालणं, तर ते आता आपल्यातली मुलं नाहीत करत, उलट ते करतात. ते बाहेरचे येतात आपल्याकडे बघा, फॉरेनर्स, हा ते बघा कसे राहतात.
हो, फॉरेनर्स.
काय काय लोक हिंदू असताना सुद्धा त्यांना टिकली लावायला म्हणजे त्यांना काहीतरी अपॉर्ड वाटतं की कशाला टिकली लावायची. तर बाहेर देशातले बघा आपली काष्टी साडी, परत ड्रेस किंवा नऊवारी साडी वगैरे घालण्याचं ते लोक हल्ली भरपूर मोठा फॅड त्यांचा निघालेला आहे.
पंजाबी हा.
आणि आपल्याकडचे उलटे तोकडे कपडे घाला, की साडीच नको, कशाला साडी घालायची, मी का डोक्यावर पदर घेऊ वगैरे, हे आता सर्व चालू असतं.
हा. हा. तुमच्या वेळी अं, तुमचा कोणी मित्र असेल किंवा तुम्ही स्वतः अं, एखाद्या मुलीला त्यावेळी पटवायसाठी काय करायचं त्यावेळी? काय असायचं चॅलेंज तुमच्या समोर? हा
माझ्यासमोर तर माझा चॅलेंज सांगतो, एका मुलीला पटवायसाठी मी तर अख्ख्या पार्लेचा बिस्किट बिस्किटचा पुडा सुकाच खाल्ला होता.
हा हा हा
आणि ते पण टायमिंग होता की बाबा न- पाच मिनिटात हे सर्व बिस्किटं खाऊन टाकायची अ, मुली अ, तिला पटवायसाठी.
हा.
मी स्वतः केलं होतं, खाल्लं ना मी.
मग मग त्या हा बोलल्या?
हा मग हा मग हा बोलणारच ना खाऊन दाखवल्यानंतर.
खाल्लं पण त्या हा बोलल्या का?
<laughs> म्हणजे मित्र वगैरे सर्व होते की त्यांनी चॅलेंज दिलं होतं, जर तू अ, पुरा बिस्किटचा पुडा न पाणी पिता खाल्लास हा प- पूर्ण, तर अम, तुमचं दोघांचं म्हणजे आम्ही पण सपोर्ट करू,
हा हा हा
जुळवून देऊ.
असं त्यावेळेस <laughs> झालं होतं.
हा जुळवून देऊ असं होतं तेव्हा ती मैत्री तशी होती.
हा, जुळवून देऊ. हा हा हा.
आणि आता काय वाटतं तुम्हाला, आताची मैत्री किंवा हे सगळे रिलेशन तुम्ही बघता तर कसं काय वाटतं तुम्हाला?
नाही सर, ॲक्च्युली मैत्रीचं नातं हे नितळ असायला पाहिजे, पण तसं नाही.
हा,
मैत्रीच्या नात्याखाली बरेच फार्म हाऊस म्हणा इकडे तिकडे जातात आणि ते घोटाळे करतात. तर हे मुलींनी समजून घेतलं पाहिजे आणि मुलांनी बी समजून घेतलं पाहिजे की जेणेकरून अशा मैत्रीच्या नात्याला अं, गालबोट लागता कामा नये, तसं व्यवस्थित राहिलं पाहिजे.
बरोबर. हे बघा, तुम्ही इतके वर्ष कधी व्हॅलेंटाईन वगैरे असं सेलिब्रेट नाही केलं, कधीच
कधीच नाही.
कधीच नाही.
नाही केलं. पण तुम्ही तुमच्या बायकोला कधीतरी I love you बोलला असेल?
बायकोला I love बोलण्याची गरजच नाही ना, ती शेवटी आपलीच बायको आहे.
नाही, पण आम्हाला काय आहे ना, एकदा त्यांना फोन करून फक्त त्यांचे रिॲक्शन बघूयात ना, काय बोलतात ते.
<laughs>
काय वा?
हॅलो.
काय?
हां, I love you.
का?
आले.
लगेच काय झालं?
आ- आज व्हॅलेंटाईन डे आहे ना?
अहो चौदा तारखेला.
चौदा तारखेला.
येडं.
<laughs> मला आता करायचं आहे.
त्याला आता करायचं
का?
हा, म- मग मला आठवलं म्हणून केला मी.
एवढं काय खुश झालंय?
<laughs>
बोला, I love you.
नाही म्हटलं चला, मी तलावाच्या इथं बाजूला उभा होतो ठाण्याला, तर म्हटलं बाकीचे बोलतात, म्हटलं आपण बोलून घ्यावं.
तुझी आठवण आली.
तुझी आठवण आली म्हणून बोलतोय.
आजच का बोलताय?
हा, मग ह्याच्या अगोदर कधी बोललो नाही ना म्हणून.
I love you.
Okay, चल बाय.
आता टेक्नॉलॉजी वाढली आहे ना.
हा हा
तेव्हा आता काय सर्व फोनवरच होतंय.
हा
आणि आता काय बाकी हे होत नाहीये.
सगळे वादे रिसवे फुगे सगळे फोनवरती होतात.
फोनवरतीच होतात.
आणि तुमच्या वेळी कसं होतं तेव्हा, खरंच कबूतर जाईल?
नाही नाही. आम्ही ह्या जनरेशनच्या त्या जनरेशनचे एवढे नाही आहेत की कबुतर चिट्ट्या-बिट्ट्या द्यायच्या.
एक गोष्ट म्हणजे पूर्वीचं प्रेम आणि आत्ताचं, आता जे जेन्झी म्हणून जी मुलं आलेली आहेत त्यांचे अफेअर्समध्ये पण टर्म्स अँड कंडिशन आहेत, सिच्युएशनशिप, फ्रेंड्स विथ बेनिफिट, हे तेव्हा नव्हतं किंवा असतील सुद्धा पण हा, तर काय तुम्हाला असं मनापासून वाटतं की झालं पाहिजे, नाही झालं पाहिजे?
नव्हतं. असे पण एवढं नव्हतं, आता जास्त झालंय. हे असं नाही व्हायला पाहिजे ऍक्च्युली. कसं दोघांनी समजून घेऊन एकत्र हे करायला पाहिजे. आता काय शिल्लक गोष्टीवर भांडणं करतात, वाद करतात, वेगळं होऊन जातात.
हा हा, त्याला अर्थ नाहीये.
त्याला काय अर्थ नाही.
म्हणजे एखादी चांगली सुंदर मुलगी असेल, कॉलेजमधली बॅचमधली मुलगी असेल, तर लोक फक्त बघायचे, पण अशी डेअरिंग कोणी युजली करत नसायचं.
हा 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 हा
एक फिअर म्हणा किंवा एक थोडं in I don't know inferiority complex असू शकतो, फिअर असू शकतो.
हा हा
पण आजकाल ते जरा जास्तच ओपन झालेलं आहे.
हो. तुम्ही तुमच्या ओळखीमध्ये असं कधी बघितलंय का की कधी कोणी सांगितलंय की मी सिच्युएशनशिपमध्ये आहे किंवा अशा?
नाही, unfortunately I am touching now sixty, so young generation बरोबर एवढ्याशे काही नाही आहे.
हा, नाही, तो कम्युनिकेशन गॅप त्यांनी मेंटेन ठेवलाय.
ते मेंटेन ठेवलेलं आहे.
पूर्वी तसं नव्हतं.
पूर्वी तसं नव्हतं.
आई बाबांची भीती होती.
हो,
एखाद्या मुलीला प्रपोज करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट असेल.
खूप मोठी गोष्ट होती. व्हेरी ट्रू.
बदन हा
म्हणजे असं डेअरिंग लागायची आणि इन्स्टन्सेस खूप कमी असायचे.
हा
म्हणजे मित्रांमध्ये पण असं ज- माहिती आहे की बाबा ही मुलगी आवडते, आता हिला जाऊन विचारायचं की नाही विचारायचं, त्याच्यातच ते कॉलेज पण संपायचं, तिचे आई वडील तिचं लग्न करून टाकायचे आणि ह्याचं दुसरी बरोबर लग्न, ते प्रेम प्रेमच राहायचं.
हा
तेव्हा बघा दादा, valentine day काय होतं हे आम्हाला पण माहीत नव्हतं.
हा
आणि प्रेम जेव्हा व्हायचं एका, आता मी ग्रामीण भागात नाही, जरी कोणा एका मुलीशी कोणाच्या गावातल्या मुलाशी असं तर ते कोणाला माहिती पण नाही पडायचं की या मुलाचं हिचं अफेअर आहे.
हा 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 हा
काय मित्राला पण ज बाय जो जवळचा मित्र असायचा त्यालाच माहिती पडायचं की याचं हिचं अफेअर आहे. आता अशी पोझिशन झालेली आहे, शेजाऱ्याच्या बा समोरच्या मुली अफेअर बरोबर बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड बरोबर फिरतात. म्हणजे कोणी कोणाला आता घाबरत नाही. अगोदरची मानमर्यादा आता पूर्ण संपलेली आहे.
हा
आता मानमर्यादा राहिलेली नाही.
हा
आता valentine day बोललं ते एक महिना अगोदर valentine day आले आहे, valentine day आला आहे. जेव्हा आम्ही कॉलेजला होतो, म्हणजे मी पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णवला, तेव्हा valentine day काय होतं हे आम्हालाही माहीत नव्हतं. आणि आता सातवी आठवीच्या मुलांना विचारा valentine day काय, ते आपल्याला सांगता की हे असं असं valentine day याला म्हणता. <laughs> असं झालेली आहे आता. आता मानमर्यादा संपलेली आहे.
हा
आता अगोदरची मानमर्यादा वेगळी होती, आताचं मानमर्यादा माणुसकी राहिलेली नाही आहे.
पहिल्यासारखं नाही राहिलं.
आम्ही आपला काय बोलणार नाही, आपल्याला याच्या बाबतीत जास्त मराठी नाही.
कधी कुणावर प्रेम तर केलं असेल?
केलं आहे पण ते, हां केलं आहे, पण आता तो सफल नाही झाला आपला.
चाची चाची
आपण प्रेमानेच केलं, का बाब तुझा माझा प्रेम आहे, ठीक आहे, तुझे आई वडील बोलतात मग मी मागायला येतो, दिलं तर ठीक, नाही तर तू तुझा बघ, मी माझा बघेन.
सफल नाही झालं, काय झालं? हा हां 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 हां
मा मी तुझ्याशी याचा उल्लंघ उल्लंघन कायदा ओलांडणार नाही.
हां.
हां, मी माझ्या हिशोबाने राहीन. तुला पटत असेल तर ठीक, नाही पटलं तुझी मर्जी, तुझा तू बघ. त्या दुसरा बघ का तिसरा बघ, त्याच्यात माझा काही हे नाही, बस.
आता त्या जिकडे आहेत ति- तिथे हॅपी आहेत.
हां, ती तिच्या घरात आहे, मी माझ्या घरात आहे. माझं लग्न झालं, तिचं पण लग्न झालं.
हां.
तो आपला.
मग त्यावेळीचा तुमचा हार्ट ब्रेक झाला होता त्यावेळी.
हां,
त्यावेळी मोबाईल फोन हे सगळं नव्हतं.
तेव्हा काय नाही,
काय नाही होतं, काय नाही, मुलं काय नाही होतं. फक्त बघ, प्रेमाने बोलायचं, प्रेमाने राहायचं,
तेव्हा अगोदर लेटर द्यायचे, लेटर.
हां हां.
तर आम्ही हेच करतो, बस एवढं. नाही ते बोललो ना आम्ही प्रेमान.
जुळलं असं.
त्यावेळी आमचे आई वडील आम्हाला एवढं समजायचे, बाबा काहीतरी असं काम करू नको, त्याच्याने आमची इज्जत खराब होईल.
हां हां
पण आजची नवीन पिढीला हे सगळं समजत नाही.
हां
आता ते ए बाबा चाल, नाही तुझे आई वडील आपण जाऊ पळून, तर काय बरं आपण कोर्ट मॅरेज करू, हे करू ते. आई वडिलांचं ते लोक जीव हे करतात.
हां
ते लोक लहानपणापासून अठरा वीस वर्षात त्याला आणतो आणि त्यावेळी ऐन टायमाला ते त्यांना धोका देतात.
हां.
असं आहे, ते चुकीचं आहे.
हे चुकीचं आहे.
आजची जी पिढी आहे त्यांची चुकीचं आहे हे सगळं.
फार चुकीचं आहे ते.
हां, फार चुकीचं आहे.
हो, फार चुकीचं आहे.
शिकायचं वय असेल तर शिकावा.
हां
शिकायचं वय असेल ना, वीस बावीस वर्षा वर्षापर्यंत शिकायचं आहे ना, ते शिकाय. फक्त एकच काम करा, त्याच्यानंतर पूर्ण आयुष्य पडलं आहे ते प्रेम करायला.
हां हां.
पण ते विचार करत नाही लोक.
मग तुमच्या मते व्हॅलेंटाईन वगैरे तुम्हाला पटत नाही?
नाही नाही, फालतू आहे हे सर्व. हे सर्व एकदम फालतू आहे. असं करायलाच नाही पाहिजे. आणि हे लोक बढावा देतात म्हणजे हे चुकीचं आहे.
प्यार का तरीका उस ज़माने में इंसानियत था, इस ज़माने में इंसानियत पैसा है.
हाँ,
हम्म, जिसके पास पैसा है उसके पास मोहब्बत,
जिसके पास पैसा नहीं
उसके पास मोहब्बत नहीं.
तो आपको अपनी मोहब्बत मिली वो टाइम?
वो टाइम मिला या ना मिला छोड़ो, मिला तो नहीं.
आप जरा दुखी लग रहे हो यार मुझे. <laughs>
ये बहुत दिन का बात हो जाता है ना, इसके लिए बहुत साल का बात रहता है तो याद आने में तो थोड़ा तकलीफ होएगा ना.
हाँ, तो हमने तो आपको याद तो नहीं दिला दी आपके उनकी.
समझ लो याद तो आई है ना.
तो सबसे ज्यादा जरूरत कब पड़ती है इंसान को? उसके जवानी में प्यार की बहुत जरूरत होती है या उसके बुढ़ापे में?
जवानी में।
जवानी में. आपको अपना जो प्यार था वो मिला?
नहीं मिल चुका, प्यार नहीं मिला।
नहीं मिला.
प्यार मिलता तो आज मैं यहाँ ना बैठता।
क्या हो गया था वो, क्या स्टोरी थी मतलब?
मेरी औलादें सही नहीं निकली।
हा. एक अ, यार प्रेमाची गरज असते ह्या वयामध्ये आणि जर तुम्ही तुमच्या आईवडिलांचं नाही काय करू शकत आहे तर मग तुम्ही त्या आईवडिलांचे मुलं म्हणून तरी का जगतोय आपण? Very sad thing. मला वाटतं की समाजामध्ये हा कलंक आहे आणि तो मिट मिटवला पाहिजे. व्हॅलेंटाईन वगैरे तर ठीक आहे, आपण त्या गोष्टी एक हसी मजाक म्हणून घेतो, पण ह्यांचा साथीदार नाही यांच्यासोबत, मुलांनी यांना वाऱ्यावरती सोडलंय. It is very sad thing.
सगळे साथ सोडले. तर आमचे मनोभाई आहे ना, ते मा- मला सांभाळलं त्यांनी.
हाँ,
जे बसले ना, माझ्या पोराचे टाळू आहे.
अच्छा,
हाँ, लय चांगले ते माणसं. अगर ये ना होते तो मैं कब का मर गया होता.
नहीं अंकल ऐसा मत बोलो आप.
नहीं नहीं, सच्ची बोलता हूँ बेटा, मैं सही बोल रहा हूँ. ये इनकी मेहरबानी है जो हम आज जिंदा हूँ, नहीं तो आज।
तो आपके हिसाब से सबसे ज़्यादा प्यार की ज़रूरत बुढ़ापे में होती है?
हाँ, सही बात है ना, सबको मालूम है ये चीज़. बुढ़ापा बहुत बुरी चीज़ है, क्या करो.
वाइफ.
वाइफ है. अभी पहले का प्यार और अभी का प्यार में बहुत जमीन आसमान का फर्क है.
मैं तो नाम लिखा हूँ अपने वाइफ का.
बता दो ना, इधर आ जाओ, इधर देखो.
वाइफ का नाम लिखा हूँ.
वाइफ का नाम क्या है? सीमा देवी.
हम्म.
और सीने में भी सीमा है, यहाँ पे भी है और रहेगी हमेशा.
हाँ, दिल में भी है, उधर भी है. हाँ, एक ही है ना, बार बार थोड़ी जाता है.
<laughs> मुझे एक चीज बताओ, अभी के प्यार में और तभी के प्यार में क्या जमीन आसमान का फर्क?
अरे सब वही होता है भाई, प्यार एक ही बार होता है, बार बार नहीं होता है.
हाँ
और आंख से जो देखते हैं ना, औरत को, एक ही माँ हो चाहे बेटी हो चाहे बहन हो, औरत को देखना चाहिए और ब- बहन को बेटी को अलग तरीके से देखना चाहिए.
हाँ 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 हाँ.
आंख तो एक ही है ना सबका, फिर वही बात.
काय काय बोलताय?
आमच्या वेळेला काय नव्हतं.
तुमच्या वेळी काय नव्हतं, पण आताचं जे प्रेम तुम्ही बघताय, काय वाटतं तुम्हाला? तुम्ही काय सांगाल?
काय नाही, काय नाही वाटत. म्हणजे अ, भुंग्यासारखं असतं. <laughs> इकडून तिकडे असं कॉन्स्टंट काही नसतं, की बाबा फिक्स आहे वगैरे असं फारसं नाही दिसून येत.
आणि अं, तुमच्या वेळी प्रेम व्यक्त करण्यासाठी काय करावं, म्हणजे काका काय?
आपणच समजून जायचं. असं काही I love you वगैरे सांगावं नाही लागायचं किंवा valentine day सारखं फुलं वगैरे द्यावी नाही लागायची.
हा हा हा
<laughs>
आजकालच्या मुलींना म्हणजे कसं गाडीवरून फिरणारा, आपल्यावरती काहीतरी पैसे उडवणारा, बस तसं हे पाहिजे असं.
हा. तेव्हा तुमच्या वेळी तसं नव्हतं.
तसं नव्हतं.
सो आज आपण होतो, अं, आपण सगळ्यांकडनंच अं, विचारपूस करतोच आहे आणि अं, थोडं सिनियर सिटीजनकडनं आपण जाणून घ्यायचा प्रयत्न केला की नेमकं त्यांच्यावेळी ते कसे कशा पद्धतीने प्रेम व्यक्त करायचे आणि काय पद्धत होती. तेव्हा संस्कार होते आई वडिलांचे सुद्धा आणि थोडासा धाक सुद्धा होता. आता तो उरलेला नाही असं सगळ्यांचं मत आहे. तुमचं काय मत आहे नक्की व्यक्त व्हा, कॉमेंटमध्ये आम्हाला सांगा. पाहत राहा Shreshth Maharashtra. कॅमेरामॅन विजय शॉ सोबत अमोल तेली, मुंबई.